हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा आज आपण कांदा बटाट्याची भाजी बनवलेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही कांदा बटाट्याची भाजी. आपण ही कांदा बटाट्याची भाजी कशा प्रकारे बनवली हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा येथे आपण एक कढई घेतलेली. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. तेलामध्ये टाकूया जिरे, मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा. आता आपण हा कांदा परतून घेऊया. कांदा बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपण येथे काय काय साहित्य घेतलं, त्याचे किती किती प्रमाण आहे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. कांदा छान परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये लाल तिखट टाकूया, हळद, मीठ. आता हे छान मिक्स करूया. या मिश्रणामध्ये टाकूया स्वच्छ धुवून घेतलेले बटाटे. बटाटे मिक्स करूया.
बटाट्यांमध्ये टाकूया गरम केलेले पाणी. आता बटाटे कमी गॅसवर छान शिजवून देऊया. आता बटाट्यांमध्ये टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर मिक्स करूया. आता आपली बटाट्याची भाजी छान शिजलेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. बघा आपली कांदा बटाट्याची भाजी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही कांदा बटाट्याची भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.